बोरकर साहेब, आज पत्रकार भवन येथे आपण गठबंधनची प्रेस घेतली, काय सांगा?
या महाराष्ट्रामध्ये मी संजय बोरकर, अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज आम्ही ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्या निवडणुका आघाडी तयार करून लढवाव्या या हेतूने आम्ही माननीय सुरेश माने सर यांच्या नेतृत्वाखाली आझाद बहुजन रिपब्लिकन आघाडी नावाने एक आघाडी तयार केली. त्या आघाडीच्या माध्यमातून आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपंचायत आणि नगरपालिकाच्या निवडणुका एकत्रितपणे सर्वांनी समन्वय ठेवून लढणार आहोत. आमचा उद्या एका बैठकीच्या माध्यमातून जागा निश्चित होतील, अजेंडा तयार होईल आणि तो अजेंडा घेऊन आम्ही संयुक्तरित्या दौरे काढून ज्या ज्या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही प्रचाराला प्रारंभ करणार आहोत.
काय वाटतं आपल्याला, किती जागा आपल्याला मिळू शकतात?
साधारणतः या नगरपालिकेचा या अलीकडल्या काळामध्ये जो बजेट होता वार्षिक, तो वाढल्यामुळे या नगरपालिकाला कधी नव्हे अशा पद्धतीचं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. जे प्रस्थापित पक्ष आहे ते या बजेटवर डोळा ठेवून या पैशाच्या माध्यमातून आपला दबावतंत्र आणि सर्व शक्ती एकत्रित करून बाकी जे तळागाळातले पक्ष आणि बहुजनातले आणि विचारधारेवर आधारित असलेले पक्ष, मात्र आम्ही यापूर्वी आमचा जो इतिहास राहिलेला आहे, आता नागपूर महानगरपालिकेमध्ये आम्ही तीन तीन महापौर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने दिले आहेत. अनेक नगरपालिकामध्ये सभापती, उपसभापती, त्याच्यानंतर उपाध्यक्ष आणि नगराध्यक्ष असं प्रतिनिधित्व या ठिकाणी केलेलं आहे. अत्यंत पारदर्शी आणि प्रामाणिकपणे रिपब्लिकन पक्ष आणि विचारधारेच्या आधारावर असलेल्या पक्षांनी या पूर्वी आम्ही जनतेची आणि नगराची सेवा करण्याची संधी आम्हाला लोकांनी दिली. ती संधी पुन्हा प्राप्त आम्हाला व्हावी किंवा ती मिळावी या हेतूने आम्ही ही आघाडी तयार केली आणि आमचे जास्तीत जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून येतील असे आम्ही प्रयत्न करू.
कोणत्या कोणत्या पार्टी सोबत आपण गठबंधन केलेलं आहे?
या ठिकाणी चंद्रशेखर आझाद जे खासदार आहेत नगिण्याचे उत्तर प्रदेशचे, त्यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या आझाद समाज पक्ष हा प्रमुख घटक या ठिकाणी आमच्या सोबत आहे. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने साहेब यांचा बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी ही देखील या ठिकाणी आहे. वेलफेअर पार्टी ऑफ इंडिया, त्याचप्रमाणे आदिवासींच्या ज्या बेस असलेल्या जे पक्ष आहे आणि संघटना आहे त्यांना सुद्धा आम्ही सोबत घेतलेला आहे. मुळात म्हणजे आमची ही संकल्पना बहुजनांची असल्यामुळे मुळात हा रिपब्लिकन पक्ष आणि बहुजन ज्या बेस पार्ट्या आहेत त्यामध्ये ओबीसीची जी संख्या आहे, जसं सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आरक्षण हे जारी राहील, त्यामुळे ओबीसीमध्ये एक नवीन चैतन्य निर्माण झालं आहे आणि ओबीसीचे अनेक प्रतिनिधी आमच्या आघाडीच्या वतीने आम्ही त्यांना निवडणूक लढवणार आहोत आणि ते नक्कीच आम्हाला यश मिळेल अशी आम्हाला आशा आहे.
जनतेला काय आव्हान आहे?
जनतेला आव्हान आहे की भ्रष्टाचाराच्या विरोधातली ही जी लढाई आहे, या लढाईमध्ये आपण जर सहभागी होत असाल तर आम्ही भ्रष्टाचारमुक्त, पारदर्शक आणि एक ताकदीचं प्रशासन या ठिकाणी नगरपालिकेमध्ये देण्याचा प्रयत्न करणार.